नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघूया की सातबारा उतारा जो आपला असतो सातबारा 8, त्याच्यामधील सातबारातील 11 नवीन बदल झालेले आहेत. ते कोणते 11 बदल आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. जर चॅनलवरती नवीन आला असाल शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की तब्बल 50 वर्षानंतर सातबारा उतार्यात बदल, हे 11 बदल तुम्हाला माहिती असायलाच पाहिजे. सातबारा उतार्यातील 11 नवीन बदल करण्यात आलेले आहेत. तब्बल 50 वर्षानंतर हे बदल करण्यात आले आहेत. तर ते कोणते बदल करण्यात आले ते चला तर बघूया पुढे. जसं की सातबारा उतारा चेंजेस, शेतजमिनीच्या मालकी हक्काचा महत्त्वाचा पुरावा म्हणून सातबारा ग्राह्य धरला जातो. जमिनीची खरेदी, विक्री, कर्ज घेणे, मालमत्तेशी संबंधित वाद अशा कामांसाठी सातबारा उतारा हा खूप महत्त्वाचा दस्तावेज आहे. म्हणजे की हा कागद महत्त्वाचा आहे सातबाराचा. मात्र आता सातबारा उतार्यातील महसूल विभागाकडून मोठे बदल करण्यात आले आहेत. तब्बल 50 वर्षानंतर 11 प्रकारचे बदल करण्यात आले आहेत. या बदलामुळे कामकाजातही स्पष्टता येणार आहे. राज्य सरकारच्या महसूल विभागाने तब्बल 50 वर्षाच्या दीर्घकाळानंतर सातबाऱ्यात महत्त्वाचे बदल केले आहेत. सातबारा उतार्यात स्पष्टता आणि अचूकता निर्माण होण्यासाठी हे महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. महसूल विभागाकडून तब्बल 11 महत्त्वाचे बदल करण्यात आल्याने सातबारा उतार्यात आता आमूलाग्र बदल पाहायला मिळणार आहेत. तर चला तर बघूया कोणते बदल आहेत ते. सातबारा उतार्यात करण्यात आलेले 11 महत्त्वाचे बदल. गावाच्या नावासोबत कोड क्रमांक, गाव नमुना 7मध्ये गावाचा कोड क्रमांक असणार आहे. म्हणजे गावाच्या नावासोबतच कोड क्रमांक गावाचा एक स्पेशल ठरवला जाणार आहे व ते दिसणार आहे आता. तर जमिनीच्या क्षेत्राची स्पष्टता, लागवडी योग्य आणि पोटखराब क्षेत्र स्वतंत्रपणे दर्शवले जाते आणि त्यांची एकूण बेरीज दाखवली जाते. तर तिसरा बदल आहे नवीन क्षेत्र मापन पद्धती. शेतीसाठी हेक्टर आर चौरस मीटर तर बिनशेतीसाठी आर चौरस मीटर हे एकक वापरण्यात येते. खाते क्रमांकाची स्पष्टता, यापूर्वी इतर हक्कामध्ये दिला जाणारा खाते क्रमांक आता थेट खातेदाराच्या नावासमोर असतो. तर मयत खातेदारांची नोंदणीमध्ये बदल. तर मृत व्यक्ती कर्ज बोजे आणि कराराच्या नोंदी कसांत दर्शवण्याऐवजी त्यावर आडवी रेष मारली जाते. प्रलंबित फेरफारांची स्वतंत्र नोंद. फेरफार प्रक्रिया पूर्ण न झालेल्या जमिनीसाठी प्रलंबित फेरफार हा स्वतंत्र रकाना तयार केला जाणार. म्हणजे की ज्यांचा प्रलंबित फेरफार आहे ते आणखीन झाले स्वतंत्र नोंद करण्यात आलेले व फेरफार प्रक्रिया न पूर्ण झालेल्या जमिनीसाठी प्रलंबित फेरफार हा स्वतंत्र रकाना म्हणजे सातबारामध्ये तयार केला जाणार आहे. तर जुने फेरफार क्रमांक वेगळे, सर्व जुन्या फेरफार क्रमांकासाठी वेगळा रकाना तयार करण्यात आला आहे. म्हणजे जुन्या फेरफार आहे त्यांच्यासाठी वेगळा रकाना तयार करण्यात आलेला आहे. खातेदारांच्या नावामध्ये ठळक रेषा, दोन खातेदारांच्या नावामध्ये ठळक रेषा असणार आहे, त्यामुळे नावे स्पष्टपणे वाचता येते. म्हणजे नावे स्पष्टपणे आता वाचायला सोपं जाणार आहे. तर गट क्रमांक आणि शेवटचा व्यवहार, म्हणजे गट क्रमांकासोबत शेवटचा फेरफार क्रमांक आणि त्याची तारीख इतर हक्क रकान्यात शेवटी दाखवली जाते. म्हणजे की आता शेवटी दाखवली जाणार आहे गट क्रमांक, शेवटचा फेरफार क्रमांक म्हणजे शेवटचा फेरफार क्रमांक त्यामध्ये स्पष्टपणे दाखवला जाणार आहे. बिनशेती जमिनीसाठी नवीन बदल. बिनशेती क्षेत्रासाठी आणि चौरस मीटर हेच एकक राहणार असून जुडी व विशेष आकारणी रकाने काढून टाकण्यात आले आहेत. व अकृषिक जमिनीसाठी विशेष सूचना. बिनशेतीच्या सातबारा उतार्याच्या शेवटी आता सदरचे क्षेत्र अकृषिक क्षेत्रामध्ये रूपांतरित झाले असल्याने गाव नमुना 12 लागू नये अशी सूचना दिली जाते. जसं की तुम्ही बघू शकता, हे नवीन 11 बदल करण्यात आलेले आहेत. नवीन सातबारा उतार्याचा नागरिकांना होणार फायदा. नव्याने तयार करण्यात आलेले बदल सातबारा उतार्याला अधिक माहितीपूर्ण बनवतात आणि या बदलामुळे महसूल विभागाच्या कामकाजात अचूकता आणि गतिमानता आली आहे. म्हणजे की याच्यामुळे आता गतिमान होणार आहे सातबारा उतारा. तर सरकारने 3 मार्च 2024 रोजी, सॉरी 2020 रोजी सातबारा आणि 8 उतार्यावर महाराष्ट्र शासनाचा आणि ई भूमीचा प्रकल्पाचा लोगो टाकण्यासही मान्यता दिली होती. म्हणजे जसं की लोगो ई महाभूमीचा आता लोगो सातबारा उतारावर 2020 पासून येत आहे. तर या सुधारणामुळे सातबारा उतारा अधिक स्पष्ट आणि नागरिकांसाठी समजण्यास सोपा झाला आहे. तसेच डिजिटल प्रणालीमुळे महसूल विभागाच्या कामकाजातही सुसूत्रता येणार आली आहे. जसं की बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे 11 नवीन बदल करण्यात आलेले, ते या संदर्भातला आपण आज व्हिडिओमध्ये बघितलं. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.